स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
सोडा सोडा पाणी सोडा.
इथं राहू दे ना.
आले आले आलं बघा, आलं पाणी. आता यायला लागले.
ए माऊली, ए माऊली, पाईप आहे का अजून विचार बरं.
पाय पाहुणे पाईप हातात धरलाय.
पाया पाणी मार पहिले तुझ्या पाया पाणी मार. पाया पाणी मार रे.
नाही रे, पाईप तेवढाच आहे, पाईप तेवढाच आहे.
सोडा सोडा सोडा, पाईप सोडा, पाईप सोडा सोडा. ए आलं का बघ, ए, आलं बघ ना, थोडं वड ना आवड.
वाढले वाढले, आता वाढले.
आहे मला आहे.
टेमकर बोलतोय. माझं समोर टेमकर चहा म्हणून दुकान आहे. तर समोरून मला थोडीशी आग दिसली आणि दिसल्यानंतर मी लगेच फोन केला. फोन केल्यानंतर मग त्यांचे दुकानचे कामगार आणि शेटवरती गेले आणि मग लगेच आपले गावातले तरुण, सगळे तरुण सहकारी वगैरे सगळे आले आणि सगळ्यांनी प्रयत्न करून आता जवळजवळ 70-80% कमी झालेली आग. थोडक्यात त्याची वरती त्यांचं प्लॅस्टिक आणि जो सगळं पुठ्ठे वगैरे होते ते बहुतेक आता कशाने झालं अजून काही त्याचं हे झालं नाही, पण फटाके वगैरे असं किंवा काहीतरी अंदाज असू शकतो, मुलांनी, लहान मुलांनी वरती उडून असं शक्यता असू शकते. पण झाले आता बऱ्यापैकी कवर. मी समोर हे आता परिधान कलेक्शन त्यांच्या वरती त्यांचं गोडाऊन आहे, थोडक्यात थर्ड फ्लोअरला गोडाऊन आहे. तिथं एक तर फटाक्यामुळं किंवा आता काय असं काहीतरी असू शकतं. हा, अजून ते कळालं नाही काही. मला समोरून दिसल्यामुळे मी लगेच ते बाळू शेटला फोन केला आणि फोन केल्यावर ते लगेच वरती जाऊन मग त्यांनी थोडंसं पाण्याने सुरुवात केली आहे करायला. नंतर सगळे गावातले तरुण आपले सहकारी सगळे नेते मंडळी पुढारी वगैरे आले आणि सगळ्यांनी मदत करून आता 70-80% जवळजवळ झालेलं आहे, कमी झाले आता.
दरवेळेसप्रमाणे लय लवकर आलेत आणि सगळं आग पेटून फार बाहेर गेली. आता काय लावून फायदा आहे?